पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ए सेवन स्टुडिओचे उद्घाटन आदित्य सातपुते यांच्या हस्ते करण्यात आले.
राहायचे आणि आम्हाला प्रतिसाद द्यायचा आहे आपल्या ए सेवन स्टुडिओच्या भव्य शुभारंभासाठी. धन्यवाद.
एक मिनिट, थोडं जवळ या ना ताई, म्हणजे फोटो काढूया आपण.
तुम्ही इकडे या ना.
तुम्ही दोघं मध्ये या.
तुम्ही इथं मध्ये या, बस. अरे दिसता बरोबर.
हा, येस सर. ठीक, करू शकता. ओके ओके.
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
त्यातही तुमच्या सर्वांच्या गणपतीची तयारी करत आहोत. मोस्टली त्या मुली इथे येऊन जमा झालेल्या होत्या की आम्हाला आदित्य
ते बंद कर ना संगीत.
करतो. मागच्या अं, मला वाटतं मागच्या एक वर्षापासून माझा प्रयत्न होता की मला आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ए सेवन चालू करायचे, कारण मे बी इथं आता अशी पण खूप लोक असतील ज्यांनी आपल्या मेन ब्रांचवरून ऑनलाईन ऑर्डर केली आणि कंटिन्यू कमेंट्स, मेसेज असे होते की आमच्या इथं कधी चालू करणार. त्यामुळे फायनली खूप विचार करून सगळ्या गोष्टी अं, जमवून फायनली आपलं ए सेवन स्टुडिओ इथे झालेलं आहे. मागच्या वर्षात असं कधीच झालं नाही की महाराष्ट्रात आपण कुठे काय चालू केलं आणि ते चाललं नाही. तुमच्या सगळ्यांचं प्रेम प्रत्येक अं, दिशेने चांगलंच मिळालं आम्हाला. सो इथे पण असंच मिळेल आणि ओंकार आणि त्यांची जी टीम आहे, जी आपल्या आता ए सेवनची ही फ्रँचाईज सांभाळणार आहे, त्यांना पण असाच सपोर्ट, प्रेम मिळा आणि आमच्याकडनं चांगली क्वालिटी आणि चांगल्या रेटमध्ये गोष्टी देण्याचा प्रयत्न करू, एवढंच म्हणेल. बाकी धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. Thank you, thank you.
संभाजीनगरच्या ब्रांचला भेट देतील. मी हा व्हिडिओ यासाठी करतोय की जे मी तुम्हाला सांगितलं होतं की तेरा ते सोळाची जी ऑफर असणार आहे ती आपली संभाजीनगरच्या ब्रांचला पण आहे. टोटल स्टॉक आत्ता इथे समोर सगळा लावून ठेवलेला आहे. त्यामुळे एवढा शॉर्ट व्हिडिओ मी एवढाच करेल की नक्की व्हिजिट करा. ॲड्रेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कॅप्शनमध्ये असेल, तर आपल्या ब्रांचला शंभर टक्के व्हिजिट करा पुढचे चार दिवस आणि या फोर नाईन्टी नाईनवाल्या ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद. सकाळी चालू केलं.
हो हो सकाळी चालू. क्राऊड भरपूर होता.
हां, तिकडे पण रांजणगावचं पण काय झालं ना, त्यांनी खूप होता कसं सांगितलं तरी मी लेट गेलो तिथं, असं झालं.
हो. हो, रात्री बघितलं आम्ही.
थांबा थांबा बाबा, थांबा इथे.
नमस् नमस्कार, अ, जय महाराष्ट्र. मी आदित्य सातपुते. आपला ए सेवन स्टुडिओ म्हणून हा एक वुमन क्लोदिंगमध्ये ब्रँड आपण महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष चालवतो आहे. त्याचीच आपली फ्रँचाईज, आपली ब्रांच आपण आता छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू केलेली आहे. त्याचं प्लॅनिंग आम्ही एक वर्ष आधीपासून करत होतो की जर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये करतो आहे तर काहीतरी बेस्टच केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही पूर्ण एक वर्षाच्या स्टडीनंतर काहीतरी मस्त घेऊन आलो आहे. क्वालिटी वाईज, रेट वाईज सगळं अफोर्डेबल आणि सगळं मस्त तुम्हाला मिळणार आहे. तर आपली जी सगळी पब्लिक तुमच्या या चॅनलची असेल, मी एवढंच म्हणेल की नक्की व्हिजिट करा आपल्या ब्रांचला. दक्षिणमुखी मारुती मंदिरासमोर, मारुती नाही, हनुमान मंदिर, हनुमान मंदिर, हनुमान मंदिराच्या बाजूलाच ही ब्रांच आहे औरंगपुऱ्यामध्ये. सो नक्की व्हिजिट करा. धन्यवाद, thank you.
व्हरायटीच्या बाबतीत सांगितलं, व्हरायटीच्या बाबतीत कपड्यांची.
व्हरायटीच्या बाबतीत बोलायला गेलं तर व्हरायटीज खूप साऱ्या तुम्हाला इथं मिळतील. आम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्येच खूप कॅटेगरीज केलेल्या आहेत की समजा कुर्ती असेल, कुर्ती सेट्स असेल, टू पीस असतील, कॉट सेट असतील, त्याच्यामध्येच आम्ही चार चार पाच पाच कॅटेगरी केल्या आहेत according to the print, according to the price. So तुम्हाला व्हरायटीमध्ये कुठंच कमी मिळणार नाही. तुम्ही एकदा व्हिजिट केलं तर क्वालिटीबद्दल जे मी बोलतो आहे, प्राईसबद्दल जे मी बोलतो आहे, तुम्हाला स्वतःला विश्वास बसेल. तर नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
सर, थोडा.
हॅलो, मी श्रेया कुलकर्णी. आज ए सेवन स्टुडिओचा भव्य शुभारंभ झालेला आहे. तर स्वतः आदित्य दादा आपल्या शुभारंभासाठी आलेले आहेत. तर आपण या स- सर्वांनी या शुभारंभाचा लाभ घ्यावा आणि ए सेवन स्टुडिओला नक्की भेट द्यावी. धन्यवाद.